akola शहराच्या रामदासपेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून अपहरण झालेल्या पाच वर्ष चिमुकलीचा छडा लावण्यात रामदासपेठ पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलं. अवघ्या चोवीस तासात अपहृत चिमुकली मुलगी तिच्या आईच्या कुशीत विसावली. अकोटफेल येथील बापूनगरमधील एका महिलेच्या घरातून मुलीला ताब्यात घेण्यात आलं. या प्रकरणी अपहरण करणाऱ्या महिलेला पोलिसांनी अटक केली आहे.
जिल्हा न्यायालयासमोरच्या मोकळ्या जागेत उभारलेल्या झोपडीत राहणाऱ्या रवी मलाकार यांच्या पाच वर्षाच्या गुड्डी नामक चिमुकलीला आरोपी महिलेनं पळवून नेलं. पाच जानेवारी रोजी ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी रवी मलाकार यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता पोलीस निरीक्षक मनोज बहुरे, पोलीस उपनिरीक्षक संजीवनी पुंडगे यांनी तपासाची सूत्र वेगाने फिरवली. पोलिसांना लाल रंगाची साडी घातलेल्या महिलेनं अपहृत चिमुकलीला चॉकलेट दिल्याचा सुगावा लागला. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली असता लाल रंगाची साडी घातलेली महिला आढळली. दरम्यान या वर्णनाची महिला एका धार्मिक स्थळाच्या परिसरात भीक मागणारी असल्याचं निष्पन्न झालं. दरम्यान पोलिसांनी मागोवा घेत तिचा शोध घेतला. या महिलेनं चिमुकलीला शंकरनगरमधील घरात डांबून ठेवलं होतं. त्यापूर्वी शेजाऱ्यांना विचारलं असता ही नातेवाईकाची मुलगी असल्याचं तिनं सांगितलं होतं. या प्रकरणी सलमा परवीन अकबर शहा उर्फ अंजली तायडे या महिलेला अटक करण्यात आली आहे.
पोलीस निरीक्षक मनोज बोवरे, रामदासपेठ पोलीस स्टेशन. आज आम काल आमच्या हद्दीमध्ये दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सोळाशे वाजता एक रिपोर्ट दाखल झाली होती की एक पाच वर्षाची मुलगी टिळक पार्क हनुमान मंदिराच्या बाजूने खेळता खेळता मिसिंग झाली. आम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलो. प्राथमिक माहिती घेऊन सदर मुलीचे वडिलांच्या फिर्यादीवरून कलम तीनशे त्रेसष्ट भादवी अन्वये एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पं चोवीस अन्वये गुन्हा दाखल केला आणि तात्काळ आम्ही आमचे वरिष्ठ एस डी पी ओ साहेब, ॲडिशनल साहेब आणि एस पी साहेबांना माहिती देऊन आणि ह्या घटनेचं गांभीर्य ओळखून एस पी साहेबाच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळे पथक तयार केले. सगळे C C T V footage तपासणी केली. घटनास्थळी हजर असलेले साक्षीदार यांनी दिलेल्या माहितीवरून आम्ही तपास सुरू केला व त्या तपासावरून आम्हाला जी माहिती मिळाली होती, एक संशयित बाईची आम्हाला माहिती मिळालेली होती. ती माहितीवरून आम्ही आज रोजी माणिक टॉकीज आपल्या माळीपुरा रोड akola इथून एका ब संशयित बाईला अटक ताब्यात घेतली. तिच्याकडे चौकशी विचारपूस केली असता तिच्याकडे ती मुलगी जी अपहरण झालेली होती काल रामदासपेठ एरियामधून, रामदासपेठ टिळक पार्कमधून, ती मुलगी तिच्या राहते घर बापूनगर अकोटफैल या बंद रूममध्ये मिळून आली. पंचासमक्ष तिला ताब्यात घेण्यात आलेला आहे. मुलगी सुखरूप आहे. महिला आरोपी देखील आम्ही ताब्यात घेतलेली आहे आणि आज रोजी तिला अटक करून न्यायालयासमोर हजर करीत आहोत. पुढील तपास अधिक करीत आहोत.